स्कूलमधून बोलते सीज आर पी ए स्कूल माझ्या महिलांचं गेल्या वर्षी आर पी एमधून दोन हजार चोवीसमध्ये ॲडमिशन झालंय पण तेव्हा पण खूप प्रयत्न करायला ला लागले जूनमध्ये ॲडमिशन झालं पण सप्टेंबरपर्यंत पण काय घेतलेलं नाही शाळेत लास्ट इयर म्हणजे सप्टेंबरमध्ये घेतलं प्रयत्न केल्यानंतर तेव्हा सुद्धा आम्हाला खूप प्रयत्न करायला लागले शिक्षण अधिकारी मंत्रालयात पुण्यात पण जाऊन आलो तेव्हा कुठे ते सप्टेंबरमध्ये घेतलं आणि यावर्षी वर्षी पण तसंच आले आम्हाला दिलीच पाहिजे तर गेले पंधरा दिवस आम्ही प्रयत्न करू शाळेमधून आम्हाला सांगतायत की आम्ही लिहून दिले गेल्या वर्षी की बुक्स युनिफॉर्म तुम्ही घ्यायचा फक्त फी आम्ही माफ करता समजतो की त्यांनी आमच्याकडून लिहून घेतली तुमच्या मान्य असं आहे की आर टी एमधून आमचं ॲडमिशन झालेलं आहे मग आम्हाला ते मिळालं पाहिजे आमचा हक्क आहे काल एस एम जी शाळेमध्ये जे शिक्ष विद्यार्थी आहेत त्यांचे पालक आमच्याकडे काल भेटीला आले होते काल त्यांनी एक आम्हाला पत्र दिलं होतं ज्याच्यामध्ये त्यांनी मनसे दिवा शहरला पत्र दिलं आहे की आर टी एमधून ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत या शाळांमध्ये दिव्यातल्या एस एम जी शाळेमध्ये तर त्यांना जी पाठ्यपुस्तकं द्यायला हवी होती जी सरकारकडून द्यायला पाहिजे तर ती देण्यात आलेली नाही आहेत गेल्या वर्षीसुद्धा जेव्हा या पालकांना ॲडमिशन करून देण्यात आलं गेल्या वर्षीसुद्धा या मुलांना ॲडमिशन मिळवण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि ऑक्टोबरमध्ये त्यांना प्रवेश मिळाला त्यावेळेला या पालकांनी स्वतःच्या खर्चाने गणवेश घेतले होते पुस्तकं वया घेतली होती याही वर्षी त्यांना पुस्तकं वया जे आहेत ते शाळेने दिली नाही त्याच्यासाठी ते इथे आले होते त्यांनी तीन चार वेळा प्रयत्न केला त्यांच्या प्रशासनाला भेटायला पण जे प्रिन्सिपल आहे त्यांची भेट झाली नाही असं त्यांचं म्हणणं आज आम्ही प्रिन्सिपलना इथे भेटायला आलो होतो त्यांच्याशी आम्ही भेटलो आणि त्यांना आम्ही या गोष्टींची विचारणा केली की जर आर टी ईच्या नियमाअंतर्गत मुलांना पाठ्यपुस्तकं देणं आणि गणवेश देणं बंधनकारक आहे तर ते आपल्या शाळेतून का दिली जात नाही तर त्याच्यावरती त्यांनी आम्हाला कारण दिलं आहे की आर टी ईच्या नियमामध्ये असं कुठेही म्हटलं नाही आहे की इंग्लिश मिडीयमच्या मुलांना पुस्तकं आणि वया द्यायला पाहिजे कारण त्यांचं म्हणणं आहे की जे सेमी इंग्लिशमध्ये आहेत त्यांना सरकारकडून येतात ते आम्ही दिलेली आहेत पण पालकांचं असं म्हणणं आहे की काही मुलांना इंग्लिश मिडियमच्या त्यांना देण्यात आलेली आहे आणि खाजगीमध्ये असंही सांगितलं जातं की तुम्ही सगळेजण येऊ नका तुमचे कोणी खास खास असतील तर त्यांना घेऊन त्यांना आम्ही देऊ पण हे जे विद्यार्थी आहेत किंवा हे जे पालक आहेत हे सगळे पात्र आहेत आर टी ईच्या ह्याच्यामध्ये त्यामुळे आम्हाला ह्या सर्वांना पुस्तकं द्यावीत असं वाटतं आहे नियमाप्रमाणे जर प्रशासनाने शाळांना सक्तीचे आदेश दिलेले की ते द्यावेच तर त्यांनी द्यायला पाहिजे तर आज आम्ही प्राचार्यांना म्हटलं की तुमच्याकडे काही जी आर असेल तर तो तुम्ही द्या की बाबा ज्याच्यामध्ये असं म्हटले की इंग्लिश मिडियमला नाही दिलं तरी चालेल तर त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या तुम्हाला देतो त्याचबरोबर त्यांनी अजून एक गोष्ट आम्हाला सांगितली की आम्ही जेव्हा गेल्या वर्षी ॲडमिशन घेतले तेव्हाच आम्ही पालकांकडून अंडरटेकिंग लिहून घेतले होते की आम्हाला तुम्ही वयापुस्तकं नाही दिले तरी चालतील मग तर मी पालकांना विचारलं तर पालकांनी सांगितलं की असे कुठल्या याच्या सह्या के आम्ही केल्यात तर आम्हाला असं आठवत नाही कारण आम्ही कधीही असं म्हटलं नाही तर त्यांच्या अपरोक्ष त्यांच्या माहितीशिवाय जर समजा अशा सह्या घेतल्या असतील तर त्याही चुकीच्या आहेत कारण मला असं वाटत नाही की कुठल्या नियमामध्ये शासनाच्या असं आहे की पालकांनी अंडरटेकिंग लिहून द्यावं की आम्हाला नाही दिले तरी चालतील आणि शाळांना असा कुठलाही अधिकार आहे का याचाही आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांना आम्ही अंडरटेकिंगची कॉपी मागितली त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या तुम्हाला सकाळी अंडरटेकिंगची कॉपी देऊ तर उद्या आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना शिक्षण अधिकाऱ्यांची जे रवींद्र पाटील म्हणून जिथे कर्मचारी आहे त्यांना आम्ही फोन केला होता तर त्यांनी सांगितलं की या विषयावरती आमचाही अभ्यास सुरू आहे